श्रावणातील प्रत्येक सोमवारी आपण भगवान शिवशंकरांची पूजा करून शिवामूठ आहे ती अर्पण करतो. कारण की आपण श्रावणातील 5 सोमवार किंवा 4 जे सोमवार पडतो हे जर आपण सोमवारचं व्रत जर केलं तर संपूर्ण वर्षभरामध्ये जेवढे काही सोमवार येतात तेवढ्या सोमवारचं व्रत केलेल्याचं जे पुण्यफळ आहे ते आपल्याला या फक्त 4 किंवा 5 जे श्रावणामध्ये सोमवार पडतात त्याचं केलेल्याचं जे फळ आहे ते आपल्याला मिळतं. म्हणून आपण श्रावणी सोमवारची शिवामूठ वाहून भगवान शिवशंकरांची पूजा आहे ती करायची असते. तर तिसऱ्या श्रावणी सोमवारी आपल्याला शिवामूठ आहे ती कोणती अर्पण करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला भगवान शिवशंकरांच्या मंदिरातून ही एक वस्तू आहे ती आपल्याला घेऊन यायची आहे. आपल्या घरातील निगेटिव्हिटी घालवण्यासाठी आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ही एक वस्तू आहे ती आपल्याला ठेवायची आहे. त्याचबरोबर या दिवशी भगवान शिवशंकरांची सर्वात आवडती ही जी सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. ते एक स्तोत्र आहे ते आपल्याला म्हणायचं आहे. तर ही जी संपूर्ण सेवा आहे ही जर केली तर आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या ज्या काय अडचणी असतील, आर्थिक असतील किंवा तुमच्या कोणत्या इच्छा असतील त्या पूर्ण होतील, तुमची जी काही संकटं आहेत ती दूर होतील. हे उपाय आहेत ते आपल्याला कसे करायचे आहेत, सेवा आपल्याला कशा करायच्या आहेत, ही जी संपूर्ण माहिती आहे ती पाहण्यासाठी खाली जो त्रिकोण दिलेला आहे त्या त्रिकोणावरती आपल्या व्हिडिओची लिंक आहे त्यावरती क्लिक करा, तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. श्री स्वामी समर्थ.